भारत स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आता संविधान लागून पण जवळपास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झाले. त्यानंतर आज दोन हजार सव्वीस आहे, जवळपास पंच्याहत्तर शहात्तर वर्ष होत आहेत संविधान लागू होऊन. तरी पण आज पण समाजामध्ये स्वातंत्र्य म्हणजे नेमके काय हेच माहीत नाही. आपण पारतंत्र्यात असताना समाजात होणारे अन्याय आज पण होताना दिसत आहे. ज्यांचे आपण विचार घ्यायला पाहिजे त्यांचे कधी आपण विचार ऐकलेच नाही. जोपर्यंत आपण महापुरुषांचे मागील सर्व महापुरुषांचे जोपर्यंत विचार वाचणार नाही तोपर्यंत समाजात कधीही प्रगती होऊ शकत नाही. आपल्याला कायम हु हुकुमशाही आणि धार्मिक काही गोष्टीने आपल्याला गुंतवून ठेवलेले आहे. त्यामुळे सर्वांनी एकदा तरी मागील महापुरुषांचे विचार वाचणे गरजेचे आहे. तसेच जे आपण एखाद्या व्यक्तीचं जीवनचरित्र वाचतो तेव्हा त्याचं पूर्ण आयुष्य आपण दोन ते तीन दिवसात वाचून काढू शकतो. त्यामुळे सर्वांनी किमान इतिहास वाचण्याचा प्रयत्न करावा, कारण अन्याय झाला कसा, क कशामुळे झाला, कोण्या व्यवस्थेमुळे झाला आणि आज स्वातंत्र्य आहे तर आपल्याला काय पाहिजे, काय आहे आणि ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीवर सर्वांनी विचार करणे गरजेचे आहे. जोपर्यंत आपल्याला हक्क अधिकार मिळणार नाहीत तोपर्यंत आपण जोपर्यंत हे मागचा इतिहास वाचणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी मिळणारच नाहीत. कारण आपल्याला बोलण्याला अर्थच नाही. आपण वैयक्तिक मत मांडू शकतो, पण मागील जे प्रयत्न केलेले आहेत महापुरुषांनी ते विचार मांडू शकत नाही. त्यामुळे सर्वांनी मागील इतिहास वाचण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत आपण इतिहास वाचणार नाही तोपर्यंत खरा अन्याय, समाजाने केलेल्या रूढी परंपरा ह्या मोडीत जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत समाजाची प्रगती होणार नाही. त्यामुळे सर्वांनी इतिहास वाचण्याचा प्रयत्न करावा, तेव्हाच खरी स्वातंत्र्याची किंमत कळेल. स्वातंत्र्य मिळून गंज अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले तरी पण आपण श्रीमंत वर्ग, राजकीय नेते यांच्या हुकुमशाहीतच आहे. गरिबाला आज पण न्याय मिळत नाही, कारण समाजामध्ये जनजागृती नाही, योग्य प्रतीचे शिक्षण नाही, त्यामुळे ह्या गोष्टी घडत आहेत. आपण पाहू शकतो संभाजी महाराज, शिवाजी महाराज, शंभूराजे यांचा आज पण मृत्यू ज्या ठिकाणी झाला आज पण वादातच आहे, इथं झालं की तिथे झालं. त्यामुळे जोपर्यंत आपण अभ्यास करणार नाही तोपर्यंत काही गोष्टी लक्षात येणार नाही. तरी सर्वांनी वाचन करावं आणि स्वातंत्र्याचा खरा लाभ मिळेल यासाठी सर्वांनी प्रयत्न जोपर्यंत करीत नाही समाज तोपर्यंत आपण आज बी हुकुमशाहीत आहोत, उद्या पण हुकुमशाहीत राहणार. आज पण नेते आणि श्रीमंत वर्गाच्या हुकुमशाहीतच समाज आहे. जातीव्यवस्था आज पण मानली जाते. त्यामुळे माणूस म्हणून जोपर्यंत समाज जगणार नाही तोपर्यंत काही गोष्टी समाजातून निघणार नाहीत.
हे असं इथं असं इथं हे.